सुंदर ते ध्याना उभे विटेवरी करकटेवरी ठेवून या, तुळसी हार गळा कासी पितांबर आवडी निरंतर हेची ध्यान. मित्र, संपूर्ण महाराष्ट्राचे देशाला लागलेलं हे जे ध्यान आहे, गेले महिनाभर आळंदीवरून संत ज्ञानेश्वर माऊलींची आणि देहूवरून संत तुकाराम महाराजांची पावली यांच्या समवेत संपूर्ण महाराष्ट्रातून आणि देशातून विविध देवी देवतांची, संस्थांची, संतांची पालखी आहे. ही सर्व साधू संत, सर्व भक्त मेळा, वारकरी सर्वजण घेऊन काल पुण्यवान अशा पांडुरंगांच्या भेटीला पंढरपूरला दाखल झाले.
वैष्णवांची उभी पंढरी आज नानावली तुझे
आणि आज तो आनंदाचा दिवस, आषाढी एकादशी, ज्या दिवशी सर्व संतांचा मेळा पंढरपूरमध्ये पांडुरंगाच्या चरणी दाखल होतो आणि आनंद सोहळा साजरा करतो. अशा या पुण्यपावनदिनी Soil charger technology वैदिकच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रातील या विठू माऊलीच्या भक्तांना, शेतकऱ्यांना माझा नमस्कार आणि या आषाढी एकादशीच्या निमित्ताने सर्वांना खूप खूप शुभेच्छा. येणारं जे वर्ष आहे या बळीराजासाठी निश्चितच चांगलं जाईल. पाऊस पाणी चांगला आहे तर या बळीराजाने शेती चांगली पिकवावी, सोन्यासारखं अमृत पिकवावं, त्याच्या पिकवलेल्या अमृताच्या मालाला सोन्यासारखा बाजारभाव मिळावा. येणारी दिवाळी प्रत्येक शेतकऱ्याची आनंदाची, उत्साहाची साजरी व्हावी. ज्याप्रमाणे आज वारकरी अतिशय निस्वार्थ मनाने, अत्यंत पवित्र अशा अंतकरणाने त्या माऊलीला आज त्या ठिकाणी भेटायला गेले आणि तिच्या चरणी त्यांनी संपूर्ण आपलं सगळं भावभक्ती वाहून टाकलेली आहे. आताच आम्ही जो अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील जो पेरूच्या बागेचा अविस्मरणीय असा व्हिजिट केली, त्या व्हिजिटला जात असताना करमाळ्याच्या रस्त्याला नगरपासून पुढे आम्हाला जवळपास शेकडो दिंड्या रस्त्याने लागल्या. जणू काही आम्ही सुद्धा त्या दिंडीमध्ये सहभागी झालेलो होतो आणि त्या दिंडीच्या रूपाने आम्हाला देखील पांडुरंगाचं दर्शन घडलं मित्र हो. आणि त्या वारकऱ्यांची वारी, त्या दिंडीचा जो सोहळा आणि ज्यावेळेस आम्ही त्या व्हिजिटला गेलो त्या व्हिजिटमध्ये देखील आम्ही त्या शेतकऱ्याच्या शेतावरती ट्रॅक्टरने गेलो. जणू काही तिथेही आमची एक छोटीशी दिंडीच निघाली होती. हा जो अनुभव आहे हा शेतकऱ्यांच्या भेटीमध्ये आम्हाला वर्षभर येतो. त्याचप्रमाणे माझ्या शेतकऱ्याने आपली संपूर्ण मेहनत, आपली संपूर्ण जीवनाची जी काही पुंजी आहे ते ते आपल्या या मायमाऊलीसाठी अर्पण केलेले, त्याचं कल्याण व्हावं असे आशीर्वाद नक्कीच हा पांडुरंग आपल्या सर्वांना देईल असे मी आजच्या या पवित्र दिनी प्रार्थना करतो. शेतकरी मित्र हो, माझ्यासाठी तर प्रत्येक शेतकऱ्याचं शेत हीच माझी पंढरी आहे आणि प्रत्येक शेतकरी हाच माझा पांडुरंग आहे. गेले सतरा अठरा वर्ष त्याची सेवा करतो आहे आणि माझी इच्छा आहे की या पांडुरंगाने ही जी जनता आहे जिला तो खाऊ घालतो, अन्नदाता आहे तिचा, त्या जनतेला त्यांनी आरोग्य द्यावं, आरोग्याचा आशीर्वाद द्यावा, एवढीच मी या शेतकरी रूपी पांडुरंगाला विनंती करेल आणि थांबेल. धन्यवाद. पांडुरंगारी.
रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देहा दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी.